एकात्मिक पाणलोट क्षेत्र विकास प्रकल्प पोसेवाडीची कामे प्रगतीपथावर असून शेतकरी बांधवांसाठी वॉटरशेड ऑर्गनायझेशन ट्रस्ट वॉटर व ॲटलास कोपको इंडिया लिमिटेड यांच्या माध्यमातून व ग्रामपंचायतच्या सहकार्यातून सुरू असलेल्या एकात्मिक पाणलोट विकास प्रकल्प अंतर्गत पाणलोट ठिबक सिंचन लाभार्थ्यांना ठिबक सिंचन सेट आणि पोल्ट्री शेड यांचे वाटप करण्यात आले. आतापर्यंत संस्थेने शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन प्रत्यक्ष मार्गदर्शन केले असून संस्थेच्या वतीने शेळीपालनासाठी शेड बांधून देणे, चारा लागवडीसाठी बियाणे, गांडूळ बेड, फळबाग लागवडीसाठी खड्डे खणणे, शेततळी काढून देणे, शेती शाळेचे आयोजन करणे, महिला स्वयंसहाय्यता बचत गटासाठी मार्गदर्शन, शेती अवजारे देणे, महिला आरोग्य शिबिर घेणे, पाणी व्यवस्थापन, शेतकरी गट स्थापन करणे व गटाचे महत्त्व याविषयी मार्गदर्शन, माती परीक्षण, एकत्रित बियाणे खत खरेदीविषयी मार्गदर्शन करणे आदी उपक्रम राबवले आहेत. तर काही प्रगतीपथावर आहेत. याचाच एक भाग म्हणून आज ठिबक सिंचन पाईप व कोंबड्यांसाठी खुराडे वाटप करण्यात आले. यावेळी प्रकल्प संस्थापक प्रशांत शिंगारे, कृषी तज्ज्ञ प्रशांत जाधव, पोसेवाडीचे सरपंच अंकुश ठोंबरे, उपसरपंच सागरभैया जाधव, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते धर्मराज जाधव, नामदेव जाधव, विनायक जाधव, विद्याधर पवार, अशोक साळुंके, दगडू जाधव, स्वाती शिंदे, वसुंधरा सेवक, अविनाश जाधव, आश्लेषा साळुंखे, बाळासाहेब मोहिते, कुंडलिक ठोंबरेंसह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
गाव निर्मळ वातावरणाचं माझं गाव, लाल तांबड्या डोंगरानं सजलेलं आणि जुगाईच्या कुशीत लपलेलं पोसेवाडी माझं गाव. माझ्या गावी आहे शेती हाच व्यवसाय, माझ्या गावी आहे शेती हाच व्यवसाय, आम्हा गोरगरिबांच्या भाकरीचा हाच आहे आधार. माझ्या गावी आहे कृपा मेघ मल्हाराची फार, ना कधी आटेल्या विहिरे ना कधी कोरडी बोर. हिरवा जडीत शालू नेसून जशी दिसते माझी नार, हिरवा जडीत शालू नेसून जशी दिसते माझी नार, तसा बहरत सोयाबीन मिरगाच्या साथीनं. सोयाबीन चण्यांच्या जोरावर चालतो आहे संसार, सोयाबीन चण्यांच्या जोरावर चालतो आहे संसार, कोरडवाहू जमिनीत मी फुलवितो हिऱ्या मोत्यांचे भंडार.
आता मात्र चित्र बदलले. आता मात्र चित्र बदलले. काळचक्राने पारडे फिरवले. स्वप्नीही ना कधी पाहिलेले आता ते सामोरे ठाकले. मेघराजाचा कोप झाला की आमची पुण्याई तर कमी पडली नाही. मृग नक्षत्राचा पाऊस औंदा स्वप्नातही दिसला नाही. जमिनीचा देह फाटला, जमिनीचा देह फाटला, पाण्याविना जीव आटला. 15 पोत्यांचा सोयाबीन आमचा आता 4 वरच थांबला. आला आला औंदा धुंड्याचा महिना, आला आला औंदा धुंड्याचा महिना, कसा पिकवावा.